अवैधरित्या जनावरांची कत्तल करणाऱ्यावर पोलीस पैठण पोलिसांची कार्यवाही. मिळालेल्या माहितीवरून येथील नेहरू चौकातील कुरेशी मोहल्ल्यातील अवैधरित्या जनावरांची कत्तल करून गोवंश विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळताच ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कालवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सकाळी साडेसात वाजता पोलिसांनी धाड टाकत कार्यवाही केली. दरम्यान यातील आरोपीं आरोपितांना संगनमत करून त्यांच्याकडील गोवंश जातीचे जनावरे व इतर जनावरांची कत्तल करण्याचा कोणताही परवाना नसताना विनापरवाना बेकायदेशीररित्या गोवंश जातीच्या जनावरांचे मांस स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्यासाठी त्याची कत्तल करून मांस विक्री करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोल पोलीस नाईक भाऊसाहेब राजाराम वैद्य यांच्या फिर्यादीवरून पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police police head constable Mahesh Mali हा पुढील तपास करीत आहेत. तर यामध्ये वसीम मेहबूब कुरेशी, वय एकतीस, राहणार कुरेशी मोहल्ला, शहाबाज शरीफ कुरेशी, शाहरुख मुस्ताक कुरेशी, वय वर्ष तीस, राहणार गाजीपुरा पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरुद्ध कलम चारशे एकोणतीस, चौतीस भादवीसह कलम पाच क ड नऊ महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर प्रमाणे पोलीस पुढील तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या सर्व वरील गोष्ट अवैधरित्या जनावरांची कत्तल करणाऱ्यावर पैठण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजी.